नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज नवरोबाच्या टिफिनला काय द्यायचं प्रश्न पडतो ना, तर आज आपण मस्त वांग्याची भाजी करणार आहोत. मस्त मसाल्याचं वांगं, तेही अगदी गावरान पद्धतीचं झटकीपट होणारं, मसाला भाजायची देखील गरज नाही अशा पद्धतीचं. त्यासाठी मस्त कवळी, जांभळ्या आणि हिरवट रंगाची वांगी घ्यायची आहेत. मध्यम स्वरूपाची वांग्याला 2 कट लावून घ्यायचे आणि वांगे जे आहेत मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाही. त्यासाठी वाटण तयार करायचं आहे. 1 टेबलस्पून तीळ, 1 टीस्पून धने, 2 टेबलस्पून शेंगदाणे, 2 टेबलस्पून खोबरकीस घेतलेलं आहे, सुकं खोबरकीस. यामध्ये फक्त शेंगदाणेच भाजून घेतले, बाकीचं सगळं साहित्य कच्चंच घेतलंय. अर्धा टीस्पून जिरं, आवडीनुसार हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर घालून पाणी न घालता जाडसर याचं वाटण तयार करून घ्यायचंय. तर अजिबात मसाला न भाजता झटकीपट हे वाटण तयार होतं. शेंगदाण्याचा कूट तुमच्याकडे भाजलेला असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. वाटण तयार झालं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 टेबलस्पून तेल घालायचं, व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं आहे आणि बस झालं तुमचं वाटण तयार. आता हे वाटण जे आहे वांग्यामध्ये भरून घ्यायचंय. तर हे वाटण असं देखील भाकरीसोबत खायला एक नंबर लागतं. तर मसाल्याची वांगी करण्यासाठी वांगं स्वच्छ धुवून घेतलं की वांग्याच्या मधोमध 2 कट लावायचे आहेत, एक उभा आणि एक आडवा. त्यानंतर अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा, एकदम गच्च असा मसाला भरून घ्यायचा आणि वांगं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने मी सगळी वांगी मसाल्याने भरून घेतली. त्यानंतर आता कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि लगेचच तेलामध्ये ही वांगी घालायची आहे. जो शिल्लक मसाला राहिलेला आहे तो देखील घालायचा आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर 2 मिनिटं वांगी छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची. हलके हलके त्याला डाग पडले पाहिजे अशा पद्धतीने. बघू शकता मस्त डाग पडलेत, मसाला देखील मस्त झालाय. आता इथे फक्त 1 टेबलस्पून पाणी मी घातलंय जेणेकरून मसाला खाली लागला नाही पाहिजे याकरिता. आता कढईवर झाकण ठेवायचे. ताटामध्ये मिक्सरचं भांडं धुवून 1 वाटी पाणी घातलंय जेणेकरून ते गरम होईल. अगदी 3 ते 4 मिनिटाची एक वाफ बसलेली आहे. वांगं हलकंसं नरम होतं. त्यानंतर यामध्ये वांगं शिजण्यासाठी 1 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. इथे मी रस्सा करत नाहीये, मसाल्याचं वांगं बनवती आहे. तुम्हाला जर रश्श्याचं वांगं बनवायचं असेल तर तुम्ही पाणी अधिक घालू शकता. आता 5 ते 6 मिनिटं परत वांगं इथे शिजवून घेतलंय. मस्त अशी तर्री आलेली आहे, हिरवी तर्री आली आहे, कारण आपण हे हिरव्या वाटणातलं वांगं केलेलं आहे. याला मस्त असं गावरान खारं वांगं म्हटलं जातं आणि चवीला अप्रतिम लागतं. भाकरीसोबत, चपातीसोबत एक नंबर. नक्की करून पहा, अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे. तर मी जेवढं 1 वाटी पाणी टाकलं होतं ना ते सगळं आटलेलं आहे आणि पूर्ण इथे मसाला दिसतोय आणि मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि डब्यामध्ये वांगं सर्व करायचं आहे. तर तुम्ही देखील नवरोबाच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने खारं वांगं नक्की करून पहा, एक नंबर होतं चवीला. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.